मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी तात्काळ जालन्याची अवस्था मनोहर जोशी यांच्याकडे मांडली होती. औरंगाबादचे पाच हजार अतिक्रमण पाडून मोबदला दिला, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट. जालन्यात अतिक्रमण पाडलं गेलं की एका बाजूनं आमदार अर्जुन खोतकर आडवे येतात तर दुसऱ्या बाजूनं माजी आमदार कैलास गोरंट्याल आडवे येतात. रावसाहेब दानवे म्हणतात दोन्ही आपलेच आहे, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. जालना नावारूपाला आलेले जालना शहर प्रगतीच्या दिशेनं जावं, संजय शिरसाट यांचा आमदार अर्जुन खोतकर यांना सल्ला. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी जोशी यांच्याकडे जालन्याची अवस्था मांडली होती. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट जालना गणेश फेस्टिवल उद्घाटन प्रसंगी आले होते. यावेळी केंद्रीय मंत्री राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार अर्जुन खोतकर, कैलास गोरंट्याल, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले, जालना गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष संजय लाखे पाटील, अध्यक्ष अशोक आगलावे, भाऊसाहेब घुगे, सुरेश मुळे, किरण गरड आदींची उपस्थिती होती. औरंगाबादचे पाच हजार अतिक्रमण पाडून त्यांना मोबदला दिला असल्याची प्रतिक्रिया समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. जालन्यात अतिक्रमण पाडायला गेलं की एका बाजूनं आमदार अर्जुन खोतकर आडवे येतात तर दुसऱ्या बाजूनं माजी आमदार कैलास गोरड येतात आणि रावसाहेब दानवे म्हणतात की दोन्ही आपलेच आहेत, त्यामुळे अतिक्रमण हटत नाही. नावारूपास आलेलं जालना शहर प्रगतीच्या दिशेनं जावं, संजय शिरसाट यांचा आमदार अर्जुन खोतकर यांना सल्ला. औरंगाबाद जालना आता एकच आहेत, तर जालना शहर हे विकासाच्या दिशेनं जावं, अशी प्रतिक्रिया समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे.
पहिल्यांदा लोकांचं शहर म्हणून त्या टायमाला नावाजलेलं असायचं. आता पैलवान आहेत का नाही मला कल्पना एवढी कमी आहे. छोटे पैलवान बडे पैलवानचा इतिहास मला माहिती आहे. आणि जे सभागृहाचा तुम्ही उल्लेख केला त्यामध्ये फक्त आपल्या बैठका व्हायच्या, ते सभागृह कधीच कामाचं नव्हतं. आणि जेव्हा मनोहर जोशी आले त्या टायमाला भास्कर आंबेकरांनी मनोहर जोशीला काय म्हणावं, भास्कर आंबेकर आंबेकर त्या टायमाला मनोहर जोशीला म्हणले, साहेब म्हणजे आमच्या धान्याची अवस्था अशी आहे की घरातून बाहेर पडलं तर संध्याकाळी घरी गेलं तर बायको सुद्धा मला ओळखत नाही, एवढा पावडर माझ्या तोंडावर असतो. बरोबर आहे का आंबेकर? म्हणून काही तुमच्या ज्या आठवणी त्या विसरलेले नाही. म्हणून आज मला अर्जुन रावांनी चांगली कल्पना मागच्या वेळेला दिली, मी त्याच्या संदर्भामध्ये बैठकही घेतली. अर्जुनराव, हे शहर जेवढं आहे ना, नावारूपाला जसं आलंय त्याच पद्धतीने प्रगतीच्या दिशेने जावं असं माझं मत आहे.
या शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. हे शहराला लोकांनी पाहायला आलं पाहिजे. माझ्या शहरामध्ये बघा, मी पालकमंत्री झालो, मी आता साडेपाच सहा हजार अतिक्रमण पाडले. किती विरोध झाला असेल? अनेक लोकांना वाटलं असेल का का माणूस आहे, साडेपाच सहा हजार अतिक्रमण, तुम्ही जालन्यामध्ये अतिक्रमण पाडा जमल का लवकर? तुम्ही इकडून एकीकडून अतिक्रमण पाडायला गेलं तर कैलास दुसरीकडून उभा राहील, बचाव. किंवा कैलास पाडायला गेला तर अर्जुन खोत खोतकर तिकडून बचाव म्हणून, आणि रावसाहेब दानवे पुन्हा म्हणतील ये दोनों भी अपनेच है. काहीच कळणार नाही, कोण कुणाच्या बाजूने काही कळणार नाही. परंतु हे शहराचं डेव्हलपमेंट आपल्याला करायचं. एक लक्षात घ्या अर्जुनराव, मी सभागृहात शब्द दिलेला आहे तुम्हाला. लोक हो आम्हा आम्ही आमदार असताना आम्हाला दोन कोटीचा निधी लवकर मिळाला नाही. मी सभागृहात सांगितलं एकशे सत्तावीस कोटी रुपये तुम्हाला देतो, जे देतो म्हणजे देतो. आपल्या शब्दाला किंमत आहे ना राव, असं थोडी आहे. परंतु हे विषयपणा केंद्र करत करत असताना त्याच्यामध्ये एक वेगळा काहीतरी वेगळं करा. लोकांच्या लोक डोक्यामध्ये अशी कल्पना की एक असं काहीतरी डोम होईल, तिथं ध्यान साधना होईल, एवढं नाहीये ते. याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट करा. हे चांगले दोन हजार लोक बसतील असं सभागृह बनवा. सगळं त्याच्यातले जे जे लोकांना या जालना शहरासाठी जे लागेल ते सर्व त्याच्यात इन्क्लूड झाले पाहिजे. पैशाची चिंता करू नका, पैसे आणण्याचं कसं माझ्याकडे पण आहे आणि मी ते आणतो पण, तुम्हालाही त्याची कल्पना आहे. मला ह्या शहराला आता हा शहर राहिलेला नाही. संभाजीनगर जालना मला पहिलं पहिलं यायला जे काही टाइम लागायचं असं असं आता असं वाटतं की चहा प्यायला जालन्यात जावं, इतक्या जवळ आता जालना आणि संभाजीनगरचं पॅचअप झालेलं आहे. म्हणून आता हे शहर मोठं विकसित होणारं शहर आहे. आज हा फेस्टिवल आपण करतो तर या फेस्टिवलची व्याप्ती वाढत चाललेली, त्याच पद्धतीने या शहराची व्याप्ती वाढत चालली पाहिजे. कैलासजी, यहाँ बहुत सारे उद्योगपती हैं, इतके उद्योगपती आहेत. या जालना शहराला एक वेगळं नाव आहे, या नावाचा खऱ्या अर्थानं उपयोग झाला पाहिजे. आज माझ्या शहरामध्ये येऊन पाच साडेपाच हजार बांधकाम पाडल्यानंतर शहर कसं भव्य दिव्य दिसतं. ज्यांचं घरं पाडलं त्यांना आम्ही वाऱ्यावर सोडलं नाही कधी, त्यांना त्यांची सुद्धा सगळा मोबदला दिला, त्यांना पुनर्वसन केलं. उगाच बुलडोजर घेऊन कुणाच्या घरावर गेलेलं नाही. परंतु या आपल्या शहराकडे येताना लोकांनी ते आपुलकीने पाहिले पाहिजे, हा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे. म्हणून हे शहर वाढत जात गेलं पाहिजे. इथं जशी संस्कृती आहे.